हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या सगळ्या गोड ताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि सगळ्या अगदी छोट्या छोट्या चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर चला, छान अशा दिवसाची मस्त अशी सकाळ सकाळ सुरुवात झालेली आहे. सकाळ सकाळ उठलं की अगोदर, सगळ्यात अगोदर बाल्कनीमध्ये येऊन भोलेबाबांचं दर्शन घेतलं जातं, कारण बेडरूमच्या समोरच बाल्कनी आहे आणि सकाळ सकाळ वातावरण इतकं फ्रेश आहे, मस्त सगळीकडं गाया म्हशींचं ओरडण्याचं काम चाललेलं आहे सकाळ सकाळ. आणि एक कानावर एक सकाळचं जे वातावरण आहे, चिमण्यांचा चिवचिवाट, पुन्हा कुठेतरी शेळी हे करते, गाय हंबरते, याचा सगळा आवाज ऐकून ना एक गावची फिलिंग इतकी छान वाटते, इतकं मस्त वाटतं. म्हणजे सकाळ सकाळ सगळ्यांचीच घाई असती, पक्ष्यांची घरट्यातनं बाहेर चारा पाणी शोधण्याची घाई, आपली किचनमध्ये स्वयंपाकाची घाई आणि तो सगळा एक आवाज, चिवचिवाट सगळीकडे असं थोडासा कानावरती पडला की एक प्रसन्न पॉझिटिव्ह वातावरण आपोआप आपल्या मनामध्ये तयार होतं. आणि सकाळची सुरुवात आमच्या बाबांची आंघोळ करून पहिले सगळ्यात अगोदर ताजं ताजं म्हशीचं दूध घेऊन यायचं. दूध आणलं की लगेच ते दूध अगोदर ओतून सगळ्यांना मस्तपैकी चहा, कॉफी, कुणी चहा घेतं, कुणी कॉफी घेतं, घरामध्ये सगळ्यांसाठी छान इथं चहा कॉफी तयार होतीये. सकाळ सकाळ चहा कॉफीचा वास घरामध्ये नाही दरवळला तर मग ती मजाच काय ना, बरोबर आहे की नाही ताईंनो? तर काल जसं की आपण शुगरच्या औषधांबद्दल स्पेशल व्हिडिओ बनवला होता, तो की फार इफेक्टिव्ह आहे, बऱ्याच लोकांना त्याचा अनुभवसुद्धा आलेला आहे आणि त्यांनी तो अनुभव आपल्याशी शेअरसुद्धा केलेला आहे. त्यानंतर बऱ्याच ताई म्हणल्या की प्लीज ताईंनो थोडा मोठा व्हिडिओ बनवत जा. आपण जेव्हा पण कधी छोटा व्हिडिओ बनवतो तर बऱ्याच ताईंच्या कमेंट्स येतात की प्लीज ताई व्हिडिओ ॲटलिस्ट 25 मिनिटाचा तरी बनवत जा, खूप छोटा व्हिडिओ बनवताय तुम्ही. पण कधी कधी आता असं वाटतं स्पेशल तो शुगरच्या औषधाचा व्हिडिओ, कारण सगळेच आपले सबस्क्रायबर पाहत नाही, कोणी नवीन लोकं पण पाहतात, म्हणून तो व्हिडिओ बोर न व्हावं म्हणून त्या कारणाने आम्ही तो छोटासा व्हिडिओ बनवला, जेणेकरून काय होईल की ज्याला खरंच त्या गोष्टीची नीड आहे, जरूरत आहे, त्यांच्यापर्यंत तो व्हिडिओ जाईल. तर सकाळची कामं आटपली आहे छानपैकी आणि मस्त अशी देवपूजासुद्धा इथं झालेली आहे. एका ताईंनी एक दोन वेळेस कमेंट केली होती की तुमच्या देवघराचं पूर्ण ॲक्च्युली दाखवा कसं आहे. तर हे पाहताई बनवून घेतलेलं आहे. 3 पायऱ्या आहेत देवघराला अशा, त्या पायऱ्या फोल्डेबल आहेत, म्हणजे काढतासुद्धा येतात आपल्याला तिथनं. सगळ्यात खालच्या पायरीला अशा पद्धतीचा राऊंडसुद्धा केलेला आहे इथं पहा. देवघर कसं असतं आपण जसं बनवू तसं. त्यानंतर इथं हे ॲक्रेलिकचं हे असं ओम आम्ही करून घेतलेलं आहे, त्याच्यात लाईटसुद्धा लागते, पण त्यातला आतला आत्ता बल्ब उडालेला आहे, त्यामुळे ती लाईट ऑन होत नाही आहे.
आणि थोडंसं आमच्या पद्धतीने आम्ही डेकोरेट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. झुंबर या अशा पद्धतीच्या घंट्या वगैरे लावून तर डिझाईन देऊन आम्ही हे बनवून घेतलं होतं. साईडला पहा अशा पद्धतीचं हे लावलेलं आहे बनवूनच ॲक्रेलिकचंच, म्हणजे हे सगळं याचं आहे. म्हणजे एक बनवून घेतलं ना ताईंनो की काय असतं की आपल्याला आपल्या याच्या अकॉर्डिंग त्याच्यामध्ये चेंजेस करता येतात. आणि रेडीमेड असलं की मग आपल्याला जसं आहे तसंच आणून घरामध्ये मांडावं लागतं. त्याच्यामध्ये आम्ही हे सगळं आमच्या अकॉर्डिंग आयडियाच्या अकॉर्डिंग आम्ही हे बनवलेलं होतं. हा वरती एक छोटासा हे आणून लावलेला आहे पहा झुंबर, जे की त्याच्यामध्ये लाईट्स चेंज होत राहतात. पिवळी लाईट थोडीशी छान वाटते पांढऱ्या लाईटपेक्षा, कारण पिवळी लाईट व्हाईट लाईट सगळ्या घरामध्येच असते, थोडंसं असं वेगळं फील होत नाही. पण ज्यावेळेस ही लाईट लावतो आम्ही देवघरामध्ये येल्लो कलरची, त्यावेळेस एक उठून दिसतं घरामध्ये आणि एक असं प्रचंड म्हणजे असं एक वेगळंच येत आहे. ही लाईट लावल्याच्या नंतर उठूनच दिसतं, खूप छान वाटतं, तिथे एक पॉझिटिव्ह वातावरण तयार होतं. आणि असा ट्रेसुद्धा आहे पहा प्रसादाचं कधीतरी ताट वगैरे ठेवण्यासाठी, अगरबत्ती दिवा. हा ट्रे ॲक्च्युली अजून खूप बाहेर निघतो, पण आता थोडासाच मी बाहेर काढलेला आहे, कारण त्याच्यावरती ऑलरेडी सगळं मी हे मांडलेलं आहे. खालच्या साईडने पहा अशा पद्धतीचे दोन ड्रावर आहेत, ज्याच्यामध्ये आपण भरपूर असं देवाचं सामान ठेवू शकतो. हे पहा अशा पद्धतीने आम्ही सगळं स्टोअर करून ठेवलेलं आहे. आणि दोन ड्रावरसुद्धा आहे अगरबत्ती वगैरे असं काही सामान ठेवण्यासाठी. दोन ड्रावर आणि खाली दोन मोठाले कप्पे आहेत, ज्याच्यात आम्ही भरपूर सामान ठेवू शकतो. तर अशा पद्धतीचं हे देवघर आहे.
तर बघा सकाळ सकाळ चाललोय शेतात कांदे आणायसाठी आणि आमच्या संग आमची सुटी पण आली आहे. बघा आता तुम्ही इकडे डोंगराच्या साईडला चाललोय, ती संगत चालली बाय आमच्या डायरेक्ट मधीच वाट. तर हे पहा जिकडं जाईन तिकडं माग माग तर हाय, तो जिथं वाटन तिथं मातीत मधीच लोळती आणि परत चालायला लागती स्वीटी. स्वीटी बघ ना. तर पहा आलोत मस्तपैकी, म्हणलं चला सकाळ सकाळ. आजी पण आज थोडं जास्त वेळ लवकर जाते रोज, पण आज हाय बराच वेळ घरी. त्यांना म्हणलं चला तुम्ही पण. तर मग आता आलोय कांदे न्यायला इकडं सुनीता ताईकडं. आणि गव्हाची बघा काढणी चाललेली आहे, अर्धा काढून झालाय, अर्धा राहिलाय. ज्यावेळेस आमच्या घरी गहू होता त्यावेळेस आम्ही पण घरचा गहू आम्ही पण काढला होता, ते फक्त विळ्याने छाटायचा. तर आणि अशा पद्धतीच्या पेंढ्या बांधून ठेवते बघा. नंतर मग पहिले बैलगाडी होती, बैलगाडीवर म्हणजे बैलगाडी चालली का तसं मग ते गहू सगळ्या खाली पडायचा. पण आता काय मशीन आल्या त्या सगळ्या धान्य करायचं, त्याच्यामुळे काही टेन्शनच नाही. डायरेक्ट आता मशीन आणायची, त्याच्यामध्ये टाकल्या तर लगेच गहू एकीकडं आणि त्याचं भुसकाट गौंडा एकीकडं. तर गौंडा मशीनसाठी चांगला असतो या गव्हाचा. तर बघा सगळं काढून दिलं आणि ठिकठिकाणी अशा सगळ्या गव्हाच्या पेंड्या बांधून ठेवलेल्या आहे. त्याच्यानंतर इकडं एकदम हिरवीगार अशी कांद्याची पात आणि पलीकडं काहीतरी लावण्यासाठी करून ठेवलंय बरं का सगळं. आता पाणी आहे, उन्हाळा आहे, तर पाण्याची कमतरता जरा कमी भासू राहिली, त्याच्यामुळे त्या दाजी म्हणत होते तशा पद्धतीने केलं ना पाणी कमी लागतं. ए बाई मला पाडशील तू, बघितलं का? का मला धक्का देऊन पुढे जायचं काम चाललंय. चल आता. हा तर इकडं हिरवेगार कांदे बघा, काही काही उघडकीस पण आलेत, पूर्ण उघडे पडलेत, फक्त मुळं खाली आहेत सगळेच. आणि हे सगळे बियांसाठी ठेवलेत, गोट म्हणते त्याला, है ना ताई? हा ऐका, दोनदा केलं तिने, दोनदा मी पडले असते. मला धक्का देते मुद्दाम पुढं पळती. <laughs> हे बघा याला असं बी येतं एकदम काळ काळ नंतर होतं, 3 महिने लागतात वाटतं बी यायला. आणि काळ झाल्याच्या नंतर मग परत ते पुढच्या वर्षीला परत पेरणीसाठी होतं. मग याच्यात मध्ये मध्ये मुळे पण लावलेत वाटतं ताईंनी. हे बघ ताजे ताजे मुळे, मुळे लय भारी लागतात. नेणार आहे मी 2 बर का. सुनीता ताई कुठे? हे बघ मस्त ताजा ताजा मुळा लय भारी लागतो. त्या दिवशी नेलते ना आम्ही 2-4. तुमचे द्यायची ये आम्हाला कांदे कापायला. इकडे काय लावायचंय आता? तिकडं पलीकडं प्लास्टिकच्या पिशव्या लावल्यात तिकडं. मी म्हणलं स्ट्रॉबेरी लावता का काय? हा
कोणत्या कांद्याला भाव नाही जाणार त्या का? त्याला नका देऊ.
कांदे लय बारीक आहेत.
ते बारीक नाही का त्याच्यात ताट्यात.
जागेवर घ्या बरं 17 रुपये किलो.
तिला घेऊन आली काय ग तू? मागच आली आमच्या. हा कसा
म्हणजे निवड करून राहिले तुम्ही मोठे मोठे बारीक बारीक. हा
लय निवडी करावं लागत
हा ना.
मला काय इकडं
आम्ही ट्रॅक्टर आणलाय, गोणी काय
ट्रॅक्टर आणलाय.
गोणी काय ते गोणी पुरत असते काय?
मोठी गाडी घेऊन कोण आले ट्रॅक्टर काय आणता?
ट्रॅक्टर आणला, ट्रॅक्टर काय चारच गोण्या घेऊन
ट्रॅक्टर भरून घेऊन जाणार आहे आम्ही आता कांदे.
इकडून आले दादा, थोडेच कांदे न्यायचे, तुम्ही एवढ्या कोणी आणले?
बापरे काय पोर आहे ते बघ आता, बबलू भाऊ छोटे भाऊजी बघा आता.
एवढ्या गोण्या काय?
काय गायला पाच घेऊन जा. हाती का रे बाई का पाच?
काय माहिती.
चालेल का?
थोडी घाला, लई ना घालू. लई काय मग, लई काय गापजी.
जोड कांद्याने काय होतं बरं याच्यात जर मिक्स टाकला आयरन तर?
कशात?
जोड कांदा जर याच्यात टाकला तर
असं पूर्ण उलट ते गोण्या भरल्या त्याने पूर्ण
सडतीत का कांदे?
पडत नाही अगं, खायला गेलेला हॉटेलला हेच आहे सगळा जोड माल आणि फक्त सारखा माल आणि कसा कसा खात्यात अगं हे गिरवीचे माल आणि भाज्या तिकडल्या.
अयोस.
हॉटेलला माल कसा आहे वापरते ते विचारतो त्यांना, त्यो नेत्यात आणि त्यो नेत्यात काय.
जोड कांदा चांगला असतो.
हॉटेलमध्ये जोड कांदा.
हॉटेलला माल हे नेतच नाही चांगला.
नाही एकदा का
हॉटेलला माल तर तेच राहतो जोडाचा सारखा वारका.
अयो, आणि हे
सुनीता ताईला सगळं माहिती आहे बघ.
लाईट नाही आली ना पण.
आणि हे तर लय आवडीने खाते हॉटेलच्या ग्रेव्या.
बाई कोणी सांगत
हॉटेलला कांदा बाहेर लागत, जोड कांदा.
तो भारी आहे काय जोड कांदा?
राहू दे तुझा.
खायला चांगला लागतो चविष्ट.
तिथून पाच घेऊन जा गायला थोडी.
कापून देतात काही खायला हॉटेलला हे देतात कापून.
विहिरी पैशी जा.
हे जोड कांदे देतात काय?
हा, हॉटेलला थोडंच कांदा नेतात
पाच घेऊन जा.
हा,
हॉटेलवाले.
शिवा कांद्याच्या गोण्या बिण्या जरा शिका तुम्ही थोडं शिवायला.
नाही वाढू. कोणतं हे काम लय पहिले केलंय मी.
हा,
लय काम केलंय मी पहिले.
कवा केलं रे भाऊ तू इथं नव्हता
मी 3 गोण्या शिवल्या होत्या पहिल्या काकू.
किती कुठं शिवल्या होत्या?
3-4 गोण्या शिवल्या होत्या. हा सगळे खाली आपल्या याच्यात कांदे नव्हते का?
कुठं? मला तर नाही आठवत शिवलेल्या
कोणत्या
गोण्या यांना.
तुम्हाला रोप देते, तुम्ही ना पुढल्या वर्षी कांदेच लावा.
कांदे आहेत ना आमच्या तिथं, कमीत कमी आमच्या ह्याच्यामध्ये 18-19 कांदे असतील. दोन वाट्यामध्ये 18-19.
हा?
आम्ही लावले होते 150 कांदे, 150 रोप, त्याच्यामधले 18 जगले, बाकी गेले.
गेले.
भैया गोण्यावर
गहू अर्धा काढून झालाय नाही?
इकडे वरती वीर आपल्याला हे थोडं तुला मवाळ टाकायला तो
मला मामा मला नसतं चावत सुनीता ताई मी पळून जाईन. <laughs> हे?
इकडे.
तू आलाच का माग? होय रे, अय आलंच माग. याला थोडं मेंटेन केलं पाहिजे ना विहिरीला, है ना?
हा मग वीर ठेवला पाहिजे ना. आंबार काही मोहन
मग थोडी आपल्याला काही त्याला करायचं.
नाही नाही तिकडे उठलं बिटलं तर
हळूच हळूच. पाणी आहे काय विहिरीला?
मग
त्या दिवशी तिकडच्या विहिरीत आपल्या नाही नाही विहीर तरी काही काही विहीर आहे, अंधारात दिसतोय आतमध्ये.
थोडं कमी. ए मांजर जाईल बरं का. बाकी मांजर बघ तिला पडत नाही ते खाली ते.
सुटी मागो.
एक मिनिट बघून ये मला.
पाणी आहे म्हणता याला. कुठे मावाळ कुठे?
थांब थांब.
हा लय मोठं आहे ते का हो?
नाही ते नाही रे,
अगं मोवळे म्हणते त्याला बसलेलं.
ते नाही ते नाही. गेला का?
कुठे मोठं आहे ना अगं मोवळ.
हिंमत इथं येऊन वर जाऊन काढायची आणि ते घ्यायचे.
थांब रे, गोण्याशिवाय दररोजचे काम करू करू ना मला शेतात करायचं आणि बाहेर बी. लय खरंच.
ते
अगं बाई.
हे हा, हे असं करायचं.
दमले असताना गोण्या शिव शिव.
कसं करायचं दाखव.
येतय येतय, शिवता येतय.
थांबा, याच्यामध्ये कांदे जास्त झाले, कमी करा.
दाबा ना जरा, दाबा ना जरा, कोणी हलवा ना उशी अंग तशी तोड.
कांदे जास्त. अरे दोन कांदे बी शिवण्यात आले याच्यामध्ये.
आणि मग त्यांना तर भोगशी पडली असती. जाऊ दे, पडू द्या त्यातल्या त्यात.
मग सडते ते भोगसे पडले म्हणल्यावर.
हम्म?
सकाळ सकाळ उन्हाच्या आधी झालं म्हणजे येतय का शिवता येतय साहेब?
जरा
मग काय बघ ना, ठीक आहे, पण थोडे कांदे जास्तच आहे याच्यामध्ये, कमी
हा.
तरी
करा.
मोठा कांदा
आता काय भाव आहे कांद्याला?
कांदे सध्या चालले 40,
आण रे बाबा गमेल इकडे.
40 आहे.
35, 35, 40.
हा का?
आणि हे माल आहे ना कोई बिलो हे 15 रुपये,
बारीक आहे का ते?
बारीक आहे.
कोई बिलो.
म्हणजे बारीक नाही असं 15 रुपये
15 जातो का सुनीता ताई? तो बारका जातो ना?
जातो ना, 15 18.
हा ना.
हम्म. तुम्ही कांदे कापायचीच गरज नाही, डायरेक्ट टाकावं लागते नाही आपल्यासारखेच बारीक,
बरं.
आपल्यासारखी
डायरेक्ट भाजी.
तुम्हाला सांगू का हॉटेलवाले काय करतात?
हं.
हा.
डायरेक्ट असे नाही का अशी हिची गिरवी बनवितात ते त्याची निश्चित नाही टिशीत नाही काय नाही काय नाही काहीच नाही.
हा, मग बरोबर आहे. त्याला शिजवायचं, डायरेक्ट शिजवायचं आणि ती ग्रेव्ही बरोबर.
काताडे काढीत असतील ना
काहीच नाही करीत,
नाही नाही, कातडे काढतात
आज थोडी.
गाडीत असते ना असं
काहीच नाही करीत.
तसं ना.
ऐका ना, ते मामा भाऊ तुम्हाला चावलं होतं ना, आणि कुठपर्यंत माग पळाल्या होत्या माशा?
तासपर्यंत.
घरापर्यंत जाऊस तर गाडीची जावा काचा पूर्ण बंद केले ना,
ते लय माय चावल्या होत्या त्याला.
हा, आणि दवाखान्यात बी गेलते ना माग पळत गाडीच्या.
तेव्हा बंद झालं. आले होते ना ते पण.
हो ना, जास्त चाललं.
म्हणजे ते आगामावळ हे जे
किती चालले, किती चावल्या होत्या?
कट्टा धरते ते कट्टा.
हा
डॉक्टर म्हणला तू.
होय वहिनी, किती चावल्या होत्या?
ओ 50
50 माशा.
हा, चावले होते ना.
मासे चालले होते, 50.
अख्खे सुजले होते भाऊ, डेंजर नाही?
बारीक टाकायचे त्याच्यात.
पॉइझन आहे मग ते आगे मावळाचं माझ्या मोठ्याल्या माशात ना.
बारीक टाकायचे.
तुम्ही काय केलं होतं त्यांना?
मी काहीच नव्हतं ते तिथं पाणी प्यायला आलं तिथं पाणी चालू होतं.
हल्ला होत, हल्ला होत.
काय तरी तर खोड केली असं नाच नाही.
थोड काय एक
खोड केली,
मग
माशी चावली म्हणून मी दाबली अशी.
मारली होती त्यांनी एक माशी.
एक माशी मारली
अगं मग ताई, मग चावल्यावर मारतेनच ना, असं थोडी आहे.
हा, पाणी झालं ते मग मारलं त्यांना राग येतो बाई जास्त,
लगेच चालू झाली.
आणि मग चावून द्यायच्या का?
त्या पाहिलं दुसऱ्या माशानी, तिने
लगेच चावत आहेत त्या.
हा,
जाऊन सांगितलं सगळ्या माशांना आणि मग सगळ्या अटॅक केला.
हा,
ते म्हणले माणूस हेच आहे आणि इथंच आहे का?
मग इथून इथं चावल्या भाऊ, जवळजवळ तिकडं लांब घर आहे तिथपर्यंत पळत गेले तरी त्यांच्या माग त्या झुंडीने पळत होत्या. वड्यात पण ना.
वड्या जाळ केला तरी जाळाला जो म्हणेन ना.
हा, नाही नाही, ते आगे मावळाचं काम डेंजर आहे ना.
गाडीत बसले हॉस्पिटलला जायला घरून, तिकडं लांब घर आहे तर ते गाडी माग सुद्धा त्या दवाखान्यापर्यंत गेल्या, म्हणजे किती डेंजर आहेत त्या नाही?
हम्म.
दुसऱ्या पण का आगा मावळाचं डेंजर असेल.
नाही, आगे मावळात जास्त आहे.
अगो हे मॅडमचा इथं आराम चालला येऊन बघ, ती गोणीच्या आड काय झोपली मस्त उशी डोकं बिकं टेकून.
बापरे, हे सुटी ऐकती
हा, तुम्ही कुठं आल्या सुनीता ताई माशा चावल्या तेव्हा?
कुणीकडे आली मग?
मी खाली होते घरी घरी घरी.
मग यांनी
वावरात पान धरीत होते मी बी.
तुम्हाला वाचवण्याचा प्रयत्न नाही केला ना?
झोपली ती.
हा?
ते पळाच्या दुसऱ्याला धरीच्यात लगेच मग.
यांनी खाली झोपून घेतला आहे ना?
झोपून केस माग गेले माशाला.
मी ना आपलाच पदार घेतला आणि गपची बसले अशी करून, अख्ख्या मागा घोंगल्या घोंगल्या निघून गेल्या.
मग तुम्ही वाचवण्याचा प्रयत्न नाही केला पतिदेवाला?
मी जर वाचा गेले असते, मला बी तोडलं असतं. मी तर जगलेच नसते, ते तरी झालेत, मी तर जगले नसते.
माया पळत आले इतक्या लांब इकडे खाली होती.
हा ना.
तेवढी ताकद नाही त्यांच्या इतकी.
लईच बेकार किस्सा झाला तर नाही तो माशांचा.
सकाळी आंब्यावर वाढणार आलं होतं.
कधी?
आज त्या दिवशी नाही का आपण
तर चला, त्याच्यानंतर तुमच्याशी एक गोष्ट शेअर करायची होती.
म्हणजे कांदे हे करून आम्ही येत होतो आणि ऐकायला आलं की इथला एक छोटासा सराउंडिंग मधला मुलगा थिनर प्याला, छोटासा 2 वर्षाचा.
जेणेकरून
थिनर म्हणजे कोणतं कलरच्या याच्यामध्ये जे आपण मिक्स करतो ना, ते थोडंसंच प्रमाणामध्ये प्यायला, जास्त नाही. लगेच ताबडतोब हॉस्पिटलमध्ये वगैरे नेलं, तर काही इतकं उलटी वगैरे झाली, त्याच्यामुळे काही असं वाटलं नाही. तर लहान मुलांचं कधी काय करते भरोसाच नाहीये.
आता हे पहा, बिसलरीची बॉटल मध्ये पाणी जसं ज्या रंगाचं असतं तसं सेम थिनरची बॉटल सुद्धा असते आणि त्याच रंगाचं सेम थिनर सुद्धा दिसतं. आता त्याला काही कळलं नाही, काय नाही काय नाही, घेतलं लावलं तोंडाला, पहिलं आपलं एक गोट दोन गोट जरी पोटात गेले तरी पण लहान लेकरासाठी तेवढेच म्हणजे भरपूर असतात नाही का?
थिनर किती स्ट्रॉंग असतं.
हा, तर मग याच गोष्टीवरून आता आमच्यासोबत एक किस्सा घडला होता. आता तुम्ही आमची युट्यूब फॅमिलीचे सगळी, त्याच्यामुळे म्हणलं हा अजून कुणाला सांगितलं नाही, तर म्हणलं तुमच्यासोबत शेअर करावं, जेणेकरून म्हणजे माणूस अलर्ट होतो थोडंफार प्रमाणात नाही का.
ते सांगितलं नाही आम्ही, अजून शो नाही केला.
आपल्या घरामध्ये सगळ्यांच्याच घरामध्ये लहान लेकरं आहेत, तर थोडं अलर्ट राहिलेलं कधी पण चांगलं की ह्या गोष्टी घडू नयेत. तर झालं काय ताई सांग.
तर आहे ना, जे पहा इन्व्हर्टरमध्ये वॉटर टाकतो आपण, इन्व्हर्टरमध्ये जे पाणी टाकतो डिस्टल वॉटर, तर ते प्रत्येकाच्या घरामध्ये, ज्याच्या घरामध्ये इन्व्हर्टर आहे त्याच्या घरामध्ये ते पाणी आपल्याला ठेवावंच लागतं, ते वॉटर ठेवावंच लागतं, कारण इन्व्हर्टरमध्ये ते कमी झालं की आपल्याला लगेच ओतावं लागतं. तर ते आमच्या म्हणजे कंटिन्यू आमच्या घरामध्ये आहे ना, त्याचे एक 5-6 बॉटल असतात.
हो, स्टोर रूम मध्ये आम्ही ठेवत असतो. आणि त्यावेळेस आहे ना, मागच्या वर्षीची गोष्ट आहे, उन्हाळ्या दिवसाची, खराब झाला होता आणि मग दुसरं पाणी बाहेरचं दुसरं बोरवेलचं आणि ते अचानक बदल म्हणलं की लगेच पोरांना सर्द्या होत्यात, काही ना काही दुखणं भाणं येत असतं. त्याच्यामुळं मग दाजींनी काय केलं, बिसलरीचे बॉक्स बरेच लय 5-6 आणून ठेवले होते. तुम्हाला व्हिडिओत बघितले पण असतील तुम्ही मागच्या वर्षाच्या ज्या कंटिन्यू ज्या काही व्हिडिओ बघतात त्यांना माहिती, डायरेक्ट दाखवलं होतं आपण बिसलरीचे बॉक्स आणलेले.
आणि मग झालं काय, ते बिसलरचे बॉक्स आणून ठेवले होते, पाणी ज्याला जसं लागत तसंच ते घ्यायचे. आमच्याकडे आले ते पाहुणे बरं का, आता पाहुण्यांचं मी नाव नाही घेत, अजून त्या पाहुण्यांना सुद्धा माहिती नाही त्यांच्या बरोबर तो हादसा झाला की नाही झाला, पण त्या गोष्टीने काय कोणाला हे नव्हतं झालं, पुढं सांगते मी.
तर काय झालं की आता ती बॉटल ही बॉटल ह्या जरी बॉटलचा कलर वेगळा होता तरी पण ते लक्षात आलं नाही. काही पाहुणे आले, पाहुण्यांना तेच पाणी ओतून दिलं बरं का. आम्ही पण, मी पण तेच पाणी पिले, हे पण होते तुमचे दाजी, आम्ही पण तेच बसलो. म्हणजे स्वातीने सगळ्यांना ती बॉटल फ्रीजमध्ये ठेवून ते पाणी सगळ्यांना ओतून दिलं. आले आले आम्ही ते पाणी पिलं सगळेजण, ठीक आहे. वरनं ते पाहुणे काय म्हणतात, तुम्हाला पाणी कसलं आहे, मुलांचं आहे का? म्हणलं नाही, बोरचं आहे. म्हणते पाण्याची टेस्ट तर लईच भारी आहे. <laughs> असा मॅटर झाला. मी म्हणलं हा लागला असं चांगलं नाही, आमचं चांगला ॲरो वसवलेला आहे म्हणलं नाही का. पण तरी लई दिवस झाले पण चांगला अजून काय ॲरो काम करतो, एवढं आमचं बोलणं झालं.
हा, पण ॲरो तर बिघडलेला होता ना, होतं मात्र बिसलरीच पाणी होतं ना, तर म्हणलं बिसलरीचं पाणी नाही का.
हा, तर मग झालं काय, तिकडे गेलो आम्ही, तिकडच्या घरी गेलो, तिकडून आलो, जेवायला बसलो, जेवलं वगैरे. आणि जेवताना पाणी कमी पडलं म्हणून स्वाती गेली ती बॉटल, म्हणजे लहान मुलं सुद्धा पिलेत ते ते ओतलं ते यांच्या समोर आहे ना. स्वातीने काय केलं, तिकडून बॉटल आणली, आम्ही सगळे जेवायला बसलो होतो इथं. मी नव्हते बसलेली, मी इथं सोफ्यावरती बसलेले होते. आणि आणली ती ती बॉटल आणि सगळ्यांच्या ग्लासामध्ये ओतली. आता ह्यांनी जेवता जेवताच पाहिलं, जेवता जेवता पाहिलं तर यांना इतकं टेन्शन आलं, हे लगेच जागेवर उठले आणि पटकन आला तिकडे किचनमध्ये गेले आणि आम्हाला दोघींना बोलून गेलो. इतकी बडबड केली का म्हणे, तुम्हाला समजतं का असं तसं, लय लय बडबड केली ह्यांनी. म्हणलं आता चुकून झालं, त्याला विलाजच नाही म्हणलं. कारण त्यावेळेस काय झालं की जे आम्ही बिसलरीचे बॉक्स आणले होते ते पण स्टोर रूमवर ठेवले होते आणि ते डिस्टिल वॉटरचा पण बॉक्स स्टोर रूममध्येच होता एक साईडला.
हा, स्टोर रूम मध्येच होता. मग आता 5-6 बॉक्स होते, त्याच्यामधले ज्याला लागन ते घेत होतं घेत होतं घेत होतं. मग राहिला ते त्याचाच बॉक्स, आणि बॉक्स दिसायला सगळे सारखेच. एवढं काही मी गडबडीमध्ये बघितलंच नाही, कारण पाहुण्यांना म्हटल्याच्या नंतर स्वयंपाक वगैरे सगळंच सगळं म्हणजे गडबडच गडबड होती. मग मी घेतलं आणि तसेच फ्रीजमध्ये ठेवलं. म्हणजे मी काय त्याच्यावरचं नाव वाचलं का काय का काय काहीच नाही. घेतलं फ्रीजमध्ये ठेवलं आणि तसंच ग्लासात ओतलं.
आणि ते बिसलरीचे बॉटल आणि ती बॉटल असते, त्याच्यामध्ये काहीच चेंज नाही. तर मला तरी असं वाटतं जे पण हे बनवतात असं हे थिनर झालं, हे झालं डिस्टिल वॉटर, त्याच्या बॉटलचं निदान चेंज तरी झालं पाहिजे, काहीतरी दुसरा आकार आला पाहिजे किंवा कलर पाहिजे, पूर्ण ट्रान्सपरंट नाही पाहिजे, जेणेकरून कोणी असं फसणार आहे. असं बऱ्याच लोकांबरोबर किस्सा झाला असणार आहे. आणि मग इतकं आम्हाला टेन्शन आलं दोघींना पण, मला तर डायरेक्ट हातपायच थरथर कापायला लागले.
मग दाजी खवळ्या. हा, बापरे, मला पण असं कसं तरी व्हायला लागलं. म्हणलं आता काय करू.
आणि कारण लहान मुलं पण पिले होते.
मग मी लगेच काय केलं, युट्यूबवर सर्च केलं की बाबा मी म्हणजे हे वॉटर पिल्याच्या नंतर काय होतं. तर मग त्याच्यात त्यांनी सांगितलं की थोड्या प्रमाणात जर पिलेलं असलं ना तर काहीच होणार नाही, आणि जर जास्त प्रमाणात जर पिल्या गेलं तर मग उलट्या जुलाब अशा पद्धतीचं म्हणजे व्हायला लागतं.
म्हणजे 1 ते 2 ग्लास पिला तर काय होणार नाही म्हणले, पण जास्त जर पिला तर प्रॉब्लेम होईल. मग आता 2-2 ग्लासच सगळे पिलेले असणार आहे. आलं त्यावेळेस दोनदा पण नाही, एक एकच ग्लास, माणूस काय एवढं पाणी पित नाही.
एक एकच.
आलं त्यावेळेस पिले असतील थोडंफार, आणि त्याच्यानंतर मग जेवणाच्या नंतर मग तरी पण आम्हाला संध्याकाळपर्यंत इतकं टेन्शन की कोणाला काय होतंय काय, कोणाला काय होतंय काय. कारण रुद्र पण पिलता, त्यांच्या बरोबर पाहुणे जे आलते आमचे, त्यांचे मुलं पण पिलते, मुली पण पिलते छोटे छोटे.
तेच आमच्या सगळ्यांच्या डोक्यात टेन्शन, आम्हाला 2 दिवस अक्षरशः करमलं नाही. पण म्हणलं आपण पण त्यांच्या बरोबर पिलतो, आपल्याला काही झालं नाही म्हणलं त्यांना काही झालं नाही.
त्यांना पण नसन झालं.
आणि त्यांनी सांगितलं असतं जर तसं काही वाटलं असतं तरी आम्ही त्यांना संध्याकाळी फोन करून म्हणजे असं थोडंसं एक हाल हवा घेतली, पण कुणाला काही असं जाणवलं नाही. म्हणजे
म्हणजे असंच पोहोचले का, कुठे येतं, काय चाललंय असं, पण कुणाचं काय काय बोललो नाही.
हा
तेव्हा कुठंतरी जाऊन मनाला शांती भेटली आणि मग तिथून पुढं.
हा म्हणजे 2 दिवस आम्हाला अक्षरशः आम्ही इतके टेन्शन मध्ये होतो की कुणाला काही होतं का, पण 2 दिवस 24 घंट्याच्या नंतर मग सगळे रिलॅक्स झाले की नाही काही नाही होणार. जरी पण युट्यूबवर पाहिलं, एका डॉक्टरांना पण विचारलं ह्यांनी कॉल करून, पण तरी पण एक मनात हे मनात आतूनच असं फिलिंग मळमळून ते आतूनच म्हणजे विचार करूनच सुटली होती की काय होतंय नेमकं आता आतमध्ये हे पिल्याच्या नंतर, पण काहीही कुणाला झालं नाही.
तर असे किस्से होत असतात, त्याच्यामुळे ना घरात कधी पण अलर्ट राहिलेलं बरं. त्याच्यानंतर म्हणजे जेवढे बसल तेवढे माणूस तेवढे टाकतात, म्हणजे घरामध्ये स्टोअर म्हणून असं आणून कधी ठेवलेच नाही असे ती गोष्ट घडल्याच्या नंतर. तर चला असो, ही गोष्ट शेअर करू वाटली तुमच्यासोबत, कारण ह्या अशा काही गोष्टी असतात का तेव्हा त्या आपण लाईट घेतो पण त्या डायरेक्ट लय हार्ड होऊन जातात. त्याच्यानंतर बघा परत आलो खालच्या घरी, म्हणलं चला टोमॅटो काय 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 थोडेसे पिकलेत. आणि त्याचबरोबर कालच्या व्हिडिओ खाली कमेंट पण होत्यात की रोशनी कुठं राहते दाखवा म्हणून. तर म्हणलं चला ते पण होईल, टोमॅटो आणि भाजीपाला पण नेता येईन आणि दोन्ही काम होईल. तर हे आमचं पहिलं घर आहे पहा, आम्ही इथं राहत होतो पहिले. आणि मग कुठं राहते दाखवतो तुम्हाला.
तर रोशनीला कुठं राहायला दिले, रोशनी कुठं राहते, तर आमचं जे ऑफिस आहे त्याच्या बॅक साईडला तिथं हे तिचं किचन आहे. त्याला दाखवते मी रोशनीचं बघा किती साफसफाई ठेवते रोशनी आमची. बघा हे जुनं फ्रीज पण तिला देऊन टाकलं, भांडे वगैरे पण दिले तिला, शेगडी होती, म्हणजे जे पण सामान होतं सगळं तिला देऊन टाकलं आम्ही. डबे वगैरे हे सगळे आपलेच आहेत, हे सगळं सामान आमचंच आहे. रॅक बरंचसं सामान होतं सगळं स्टोअर मध्ये पडलेलं, तर तिला म्हणलं वापरतो मग. तर मग हे स्पीकर पण तेच होते का बॉक्स मधला, हा हे पण आम्हीच दिले ते.
हा, सोनीचे स्पीकर आहे ते
म्हणजे बरंचसं सामान सगळं होतं पडून, वापर नव्हता, मग तिला म्हणलं वापर तू. सगळं टापटीप बघा ठेवलंय जिथल्या तिथं. फ्रीजमध्ये काय ठेवती का नाही, चालूच नाहीये फ्रीज.
बंद केले वाटतं, काय भाजीपालाच आणत नसन.
हा.
तर नळ वगैरे बेसिंग वगैरे नंतर थोडा मेंटेनन्स करून दिला त्यांना यायच्या अगोदर आम्ही. तर म्हणलं असो, स्वयंपाक बिपाक झालेला आहे मॅडमचा सगळा. <laughs> तर हे किचन आणि दुसरीकडे एक रूम आहे ते पण दाखवतो.
त्यानंतर इकडे वॉशरूम वगैरे तिचं, इथं छानपैकी लॉन आहे. हा पाण्याचा हौद आहे बघा, इथनं पाणी वगैरे बोर वगैरे नळाची सगळी सोय आहे. आणि इकडे त्यांना एक बेडरूम आहे.
त्यांना ती बेड वगैरे मॅट्रेस वगैरे सगळं देऊन टाकलं आम्हीच, होतं तर म्हणलं घ्या वापरून. तर असा रूम आहे पहा इथं, फॅन वगैरे लाईट्स वगैरे सगळं लावून दिलेलं आहे. इथं थोडासा पुढं जागा वापरायला. आणि त्यानंतर इकडं आमचं किचन गार्डन. टोमॅटो बघू आलेत का, चला तोडू टोमॅटो बघू.
हा. तर दोघच आहेत, दोघच असतात, त्याच्यामुळं काय नाही.
हो 2-4 वर
त्यात पिल्लू छोटा, त्याच्यामुळे एक त्यांना बेडरूम आणि एक किचन, म्हणजे बरोबर होऊन जातं ते. त्याच्यानंतर बघा पाणी दिलंय बरं का काल सगळं शेताला, इकडे सगळं पाणी दिलेलं आहे. तर वांगे तर आता खायलाच कंटाळा यायला लागलाय अक्षरशः, कारण आताच त्या दिवशीच नेलते, तर तेच बरेचसे आहेत. त्याच्यानंतर बहीण आलती आमची यांना भेटायला, तिने पण बरंचसं काय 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 भाजीपाला वगैरे बरंच काय काय आणलं होतं, तर ते पण आहे अजून. आता म्हणलं फक्त टोमॅटो घेऊन जावा, कारण मग मुलं पण ध्रुवाला आमच्या कच्चे टोमॅटो असे कच्चे पक्के असे टोमॅटो लय आवडतात, आणि असं पण सलाद सोबत वगैरे खात माणूस, त्याच्यामुळे म्हणलं चला घेऊन जावं आल्यासरशी, कारण मग खाली गळून पाडण्यापेक्षा बरं होतं ते. अरे पा खाली पडलेतच, काय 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 खाली पडलेत, म्हणूनच म्हणलं चला तोडून घेऊ. आता काय टोमॅटोच टोमॅटो होणार आहे, टेन्शन नाही. तसं पण उन्हाळ्यामध्ये ना टोमॅटो लय महाग होतात का हो.
टोमॅटो मस्त पण नाही, टपोरे आहेत असे बघ.
थोडं खत टाकलं होतं ना त्याला. तोडताना सुद्धा एवढा छान सुगंध येतो याचा, म्हणजे घरचं ते घरचंच असतं किती काय केलं तरी. पहा मस्त छान छान.
वरती अगं याला असं बांधावं लागेल बरं का. हे काय
त्याला लोड झापाना झालाय आता झाडांना, परत ती बांधून सुद्धा खाली झुकले ते.
मस्त वांग्याची भाजी करते, छान छान खाऱ्या वांग्याची भाजी.
मसाला वांग करू आपण, मसाला टाक चल याच्यात टाक ना मग मी
काटे पण काट्याचं वांग छानच लागतं बरं का खायला.
चवदार असते, खूप चवदार आहे. त्या दिवशी केलं आपण, काय चविष्ट झालं बाई वांग, बापरे. काही भरताना राहून दे ना मग.
हा इकडे इकडे अहो इकडे
वय
गपचूप होता सांगतो.
हे पहा एवढे वांगे आणि टोमॅटो पहा घरी घेऊन चाललोय आता. पिशवी, ती पिशवी पण भरली सगळी.
ही भरली.
हे कोणता अलाराम लावलाय?
तर पहा, मस्तपैकी घरचं ते घरचंच असतं, किती केलं तरी. ऐकत तर बघा आता चांगले 2 ते 2.5 किलो टोमॅटो निघलेत. आणि हा.
अडीच किलो? जास्त आहे.
हा, म्हणजे मी अंदाज धरलाय. त्याच्यानंतर इकडं काही छान असे मस्त काटेरी वांगे सुद्धा आहेत. तर चला, आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबूयात, कारण की व्हिडिओ खूप मोठा होईल. भेटूयात परत उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल अगदी सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.